नमस्कार मंडळी, मी दीपिका माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा प्रगटदिन सोहळा आहे. इथे माझा मुलगा अभिषेक करत आहे. तो मला कालपासून माझ्या मागे लागलेला की मम्मी मीच करणार मीच करणार, म्हणून मी पण काही मागे हटली नाही. मी म्हटलं ठीक आहे बाळा, तू कर. तर इथे त्याने सगळं संपूर्ण विधिवत स्वामींचा जपनाम करत स्वा अभिषेक केला स्वामींचा व्यवस्थित, म्हणजे जसा म्हणजे त्याला मी सांगत होती तसं त्यांनी सेवा केली स्वामींची खूप छान प्रकारे. म्हणजे मी जसं सांगेल तसं तो ऐकत गेला आणि त्याने केली. आपण जे करू तेच आपली मुलं शिकत असतात, त्याच्यामुळे मी त्याला ही गोष्ट करून दिली. त्याला खूप आवड आहे. असंही तो रोज आंघोळ झाल्यानंतर पहिले महादेवाला पाणी घालेल, देवाच्या इथे पुसून घेईल, पुन्हा अगरबत्ती दिवा लावेल. त्याला खूप आवड आहे ह्या गो सर्व गोष्टींची. मग त्याने छान प्रकारे असा अभिषेक करून घेतला. त्याचा जपनाम चालूच होता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि प्रत असं इतकं छान त्याने करून घेतली, सगळा अभिषेक व्यवस्थित पार पाडला त्याने. मग ते झाल्यानंतर त्याने फुलं देवाला फुलांनी पण अभिषेक घातला. आणि मग फुलांचा अभिषेक झाल्यानंतर मग त्याने मस्तपैकी स्वच्छ कापडामध्ये घेऊन देव छान पुसून घेतले, पुसून घेतलं स्वामींच्या मूर्तीला मस्तपैकी. तो माझ्या खूपच मागे लागलेला की मी यावेळेस मीच करणार आहे मीच करणार आहे. म्हटलं ठीक आहे कर मग तू, तुला आवड आहे या सर्व गोष्टींची. मग त्याने स्वामींना स्वामींना चौरंगावर ठेवले. मग त्यांनी त्यांना त्यांची माळ, त्यांचं फेटा त्यांना घातला, तिथे फुलांनी सजावट केली. ह्या सर्व काही गोष्टींची आयडिया त्याचीच होती की आज यावेळेस आपण असं करूयात तसं करूयात. मग म्हटलं ठीक आहे, आज त्याच्या मनाप्रमाणे आपण करूयात. मग मी केलं. मग त्याने छान असं सजवून घेतलं व्यवस्थित. त्याने काय केलं की मी त्याला सांगितलेलं देवासाठी फुलं ठेव, त्याने काय केलं देवाला सगळे फुलं ठेवून दिले प्रत्येक देवाला. आणि इथे स्वामींच्या इथे मग मला दोनच फुलं राहिलेली, वेळही नव्हता जायला बाहेर, मग आम्ही तेवढ्याच फुलांमध्ये सजावट केली. इथे छान असं सगळं झाल्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले, आरती वगैरे आम्ही करून घेतली. इतकं छान प्रसन्न वाटत होतं आणि तो इतका अगदी खुश होता की त्याच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. रांगोळी काढतानाही तो मला सांगत होता की अशीच रांगोळी काढ, अशीच फुलांची रांगोळी काढ. मग त्याने सगळं धूप अगरबत्ती दिवे लावून घेतले, छान असं सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आणि मग मी व्हिडिओ बनवत होती, तर मग आरतीचा व्हिडिओ राहिलेला, मग मी तो करून घेतला. मस्तपैकी त्याने आरती वगैरे सगळ्या गोष्टी पार पाडल्या. आणि मग आम्ही आरती झाल्यानंतर सगळ्या देवांना त्यांनी आरती दाखवली आणि मग आम्ही मस्तपैकी निवांत तिथे थोड्या वेळ बसून राहिलो. मग स्वामींचा जप केला छान असा आणि मग प्रसाद खाल्ला साखर म्हणून थोडासा आणि मग निवांत आम्ही तिथे बसून राहिलो. खूप छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वातावरण घरात वाटत होतं. तर चला तर मग मला मा- तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की.